इंडियात ना हल्ली मेडिकल कॉलेजचं गेट टुगेदर असतं. म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी पास झालेले लोक एकत्र जमतात आणि इंग्लंड अमेरिकेतले लोक पण येतात. मी तेव्हा इंडियात होतो. माझ्या बॅचचं नाही, दुसऱ्या कुठल्या तरी कॉलेजचं गेट टुगेदर होता. तर त्यांचं एवढं चांगलं चाललं होतं, तर बघवत नव्हतं त्यांना चांगलं चाललं आहे. काहीतरी त्याच्यावर उपाय म्हणून त्यांनी रवी गोडसेला बोलवलं पाहुणा म्हणून. मी पोचलो तिथे, तर ना दहा पंधरा लोक असे जरा फटकून दूर उभे होते. मी लगेच ओळखलं, ही इंग्लंड अमेरिकेची मंडळी. नॉईज आहे ना इथे फार. म्हटलं अरे लेकानो, पंधरा वीस वर्षापूर्वी तुम्ही ढगाला लागले कळवर विकृत हावभाव करून नाचत होतात, आता मातृभूमीत नॉईज वाटतो काय तुम्हाला? मग ते सगळे डॉक्टर जमले, जेवणं वगैरे झाली, तेवढ्या बार उघडला. बार उघडल्यानंतर तर म्हणजे असे दहा हजार वर्ष वाळवंटात हरवलेल्या उंटांना पंख मिळाले असे तर तसा जे झडप घेऊन तो सगळा कळप तिकडे पोचला. मग दारू बिरू झाली, मग गाणी. एक मैत्रीण आहे, ती ई एन टी आहे, कान नाक घसा तज्ज्ञ. म्हटलं हे तुमचं धंद्याचं नवीन मॉडेल आहे का? आधी लोकांचे कान आऊट करायचे आणि मग हळूच त्यांच्या कानात बघायचं काय चुकतंय. ते सगळं झाल्यानंतर लोकं बसले कोंडाळा करून आणि रडगाणी चालू, म्हणजे ओक्साबोशी हमसा हमशी रडत होते, आमचं आयुष्य किती खराब आहे, आमचं आयुष्य किती खराब आहे. मला असह्य झालं, मी जाऊन माईक हिसकावून घेतला. त्याला ए आम्ही मोठे डॉक्टर आहोत. म्हटलं असाल, माझा एक छोटा प्रश्न आहे चिमुकला, तुमच्यापैकी किती जणांची मुलं मेडिकल कॉलेजला आहेत? शंभरच्या शंभर हात वर झाले. मग म्हटलं गप बसा ना च्या आयला साले नौटंकी. अहो विचार करा, कुठला आईबाप एवढा धंदा खराब असेल तर मुलाला त्या धंद्यात लोटेल. पाटबंधाऱ्यावर काम करणारं एक जोडपं आहे, उन्हातान्हात काम करतंय, त्यांना काय वाटेल अपेक्षा की आपल्या मुलांनी आपल्याला इथे जॉईन व्हावं का शेत विकून बैल गहाण टाकून ते मुलाला मेडिकल कॉलेजमध्ये पाठवतील. तुमचा धंदा एवढा चांगला असेल आणि तुम्ही सतत त्याला वाईट म्हणाला तर जे कोणी बिचाऱ्यांचं खरंच चांगलं नाही चाललंय त्यांची क्रूर चेष्टा केल्यासारखं नाही आहे का? आणि ना इंडियातल्या डॉक्टरचं मी समजू शकतो, म्हणजे प्रत्येक पेशंटच्या मागे ना दहा पंधरा रिलेटिव्ह असतात, त्यातल्या सर्वात कमी ज्याला कळतं तो सर्वात जास्ती बोलतो. आणि बोलायला लागले की म्हणजे विष्णूने सुद्धा विचार केला होता नरसिंहाला फाडायच्या आधी, म्हणजे काय दे दिवस आहे, संध्याकाळ आहे, उंबरठा आहे, हे म्हणजे दिसला नरसिंह की फाडला शब्दाने. अहो पण पेशंटचा पण नाईलाज असतो हो, त्यांना चॉईस दिला तर ते डॉक्टरच्या नादी लागणारच नाहीत ना, निरोगीच राहतील. त्याच्यामुळे डॉक्टर आणि पेशंटनी जर काही एकमेकांना समजावून घेतलं, आपला जो धंदा आहे ना तीच आपली हॉबी केली ना तर मग काम करायलाच नको. मला अजून अशी उत्सुकता असते की दुसऱ्या डॉक्टरांना न सुटलेला पेशंट आपण सुट किंवा टेस्टचा रिझल्ट काय आला, मला रात्री झोप लागत नाही त्या उत्सुकतेने. पेशंटच जर का तुमचे मित्र झाले, डॉक्टर तुमचे मित्र झाले तर एकमेकांची गप्पा हाच टाइमपास ना. सगळेच जर का चिखलामध्ये रुतून पडले तर एकमेकांना सोडवणार कोण? पाबगिल सभी है रिहाई की करे तदबीर कोण, दस्त बस्ता है शहर में खोले मेरी तस्बीर कोण. आपल्या धंद्यात मजा घ्या ना, काय रडताय?